हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? आम्ही चाललो आहे गावाला. आशिष बसमध्ये खूप मस्ती करत होता. हे त्याचे पप्पा झोपले आणि बसमध्ये बसताना माझी मैत्रीणसुद्धा मला भेटली. बस निघाली आहे. सकाळी घरून 3 वाजतापासून निघलो होतो. बस कॅन्सल झाली होती 5 वाजताची, त्यामुळे आम्हाला दुसरी बस पकडावं लागली. नाशिकमधून निघाल्यानंतर फायनली आता संभाजीनगरपर्यंत आलो आहे आणि आता इथून परत रिक्षा पकडून बस स्टँडपर्यंत जावं लागेल आणि तिथून परत रिसोड बस पकडावी लागेल. मध्ये माझे भाऊ वाट बघत होते. आशिष बघा मामाकडे कसा जाऊन शांत बसलाय. कॅप काढ कॅप. माझ्या मामाच्या गावाला म्हणत होता. इथंच ते आलोय.
तिकडे मामाले इकडे इकडे घरी नाही जात आता.
<laughs>
हो, घरी झाला की.
तर तिथं बसमध्ये बसून दिलं दोघांनी आणि बस निघाली आहे आता. मात्र शांत बसत नव्हता बसमध्ये. मामाकडे जायचं आहे, मामाकडे जायचं आहे परत. बसमधून खूप हिरवगार शेती वगैरे, घरं खूप छान दिसत होतं. थोडं समोर आल्यानंतर अशा सुंदर सुंदर साड्या दिसत होत्या. बसमध्ये एवढा आवाज होता तो खडखड गाडीच्या यायचा. जवळजवळ आलेलो आहे. गावाकडील वातावरण खूपच छान दिसतं. घरा, लोक हे सगळे जवळ बसलेले आहेत. बसमध्ये एक छोटं बाळ खेळत होतं. खेळतंय.
आता होता का काय होतं होती का?
मग 7:30 वाजता आहे बस.
नाही म्हणलं बस पप्पी दे एक. कोणाचं फुल आहे माही? कोणाचं आहे ना?
कोण आलंय?
कोणाचं?
बंडू दादा आणि भोरे दादा तुझे मित्र आहेत हा? आशिष एन्जॉय करत होता. बाय मित्रांनो, बाय.